Hey beautiful souls, good morning. तर ना आज थोडंसं काम होतं, त्यामुळे आम्ही बाहेर गेलो होतो आणि थोडंसं सामान पण घ्यायचं होतं. तर येताना हे मला बोलले की आज पावभाजी बनवशील का डिनरसाठी? तर म्हटलं हो ठीक आहे चालेल. तर मग सामान घेतलं आणि घरी आले. घरी आल्यानंतर मग सर्व भाज्या वगैरे निसून घेतल्या, वाटाणे वगैरे सोलून वगैरे घेतले आणि ते बॉईल करत ठेवले. तर बॉईल करताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड करत असते. तर तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं आहे की मीठ ॲड करायचं आणि वॉश करायचे, म्हणजे त्याच्यावरचं जे केमिकल असतं ते थोडं फार का होईना निघून जातं, किंवा थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि त्यानंतर मी पाच सहा पोटॅटो आहे ते बॉईल करून घेतले आणि त्याची चार पाचच शिट्ट्या दिल्या आणि होऊन गेलं. त्यानंतर बाहेर छोटे छोटूसे पिल्लं आलेले होते आणि विवानसारखा आवाज देत होता की त्यांना मम्मा पोळी दे म्हणून, तर मग मी ते आणायला गेली. त्यानंतर त्या तोपर्यंत माझे वाटाणे आणि फ्लावर बॉईल झालेली होती, तर मी परत एकदा ती चांगली वॉश करून घेतली. त्यानंतर जे स्मॅशर असतं ना त्याने मी ते स्मॅश पण करून घेतलं. आणि लक्षात ठेवायचं, जास्त एकदम पेस्टसारखं अजिबात बनवायचं नाही, त्याने त्या इतकी छान चव लागत नाही, थोडंसं तसंच ठेवायचं. आणि त्यानंतर मी तुम्हाला अंदाज सांगते, मी तीन ओनियन घेतले, टू टोमॅटोज घेतले आणि एकच कॅप्सिकम घेतलं, because मला पावभाजीमध्ये जास्त कॅप्सिकम आवडत नाही. त्यानंतर जे बॉईल पोटॅटो होते ते मी मिक्सरमध्ये फिरून घेतले आणि त्याची एकदम स्मूथ पेस्ट बनवली. आणि त्यानंतर मी सिम्पल आपण जशी फोडणी देतो ना तशी फोडणी दिली. आधी जिरे टाकले, त्यानंतर ओनियन फ्राय करून घेतला.
मी जास्त काही बोल.
बोलणार नाही मी, सिम्पली मी तुम्हाला दाखवून देते की ती मी रेसिपी कशी बनवते म्हणून. नंतर जी आपली छोटी किसणी असते ना त्याने मी आलं आणि लसूण आहे ना व्यवस्थित किसून घेतला, because ठेचल्यानंतर किंवा आहे ना असं किसल्यानंतर छान टेस्ट येते मिक्सरमध्ये बारीक केल्यापेक्षा. सो मी ते दोन्ही पण बारीक करून घेतलं. तुम्ही बोलत असाल की यूट्यूबवरती तर हजारो रेसिपीज आहे पावभाजीच्या, तर मग मी तुम्हाला एक सांगते, ही इतकी सिम्पल रेसिपी आहे, इतकी सिम्पल आहे की इतक्यात तयार होते.
नंतर काय करायचं माहिती आहे का, आपण जे ओनियन वगैरे आपण हे करतोय ना फ्राय, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं आणि त्यामध्ये ते शिजून द्यायचं. लक्षात ठेवा, हे ग्राइंड करायची अजिबात गरज नाही आहे, because जास्त पेस्ट पण चांगली लागत नाही. आपण फक्त बटाटाच आपण ग्राइंड करून घेणार आहे. त्यानंतर साईडला मी पाणी गरम करत ठेवून दिलेलं आहे, आपल्याला गार पाणी अजिबात यूज करायचं नाही आहे. त्यानंतर जी पेस्ट आहे हे बघा, ही अशी बनवलेली मी. आणि त्यानंतर आपले सिम्पली मसाले आपण टाकून द्यायचे, थोडंसं तेल ॲड करायचं, त्याच्यामध्ये हळद, मिरची, त्यानंतर पावभाजी मसाला ते सर्व ॲड करून द्यायचं. आणि त्याआधी सर्वात आधी लसूण आणि आलं टाकायचं आणि थोडंसं लसूण आणि आलं आपण बाजूला ठेवणार आहोत, because आपण नंतर तडका देणार आहोत पावभाजीला. त्यानंतर हे सर्व टाकून द्यायचं.
त्यानंतर ना आपण एक एक करून सर्व जे पदार्थ आहेत ना, जे बॉईल करून घेतले, पेस्ट करून घेतले, ते सर्व त्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर आपण आपल्या हिशोबाने त्यामध्ये साल्ट टाकायचं आणि त्यानंतर तुम्हाला जितकं त्याच्यामध्ये पातळ आवडते की घट्ट आवडते त्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून द्यायचं. त्यानंतर ना आपल्याला साईडला तडका द्यायचा आहे थोडासा पावभाजीला, त्यामुळे थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये बटर किंवा तुम्ही तूप, ऑइल काही पण टाकू शकता. ते ना गरम तापून द्यायचं आणि त्यानंतर आहे ना त्यामध्ये ना थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि थोडंसं आहे ना तुम्ही काश्मीरी लाल मिरची पण टाकू शकता किंवा मग घरचा जो तुमची मिरची असेल जी लाल असेल ती पण त्याच्यामध्ये टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता. आणि छान मस्तपैकी थोडंसं फ्राय झाल्यानंतर हे वरून ओतून द्यायचं. तर ना आपली पावभाजी तयार आहे. थोडंसं त्याला उकळी येऊन द्यायची आणि वरून मस्त कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरम गरम पावासोबत खायची. पाव पण थोडेसे फ्राय करून घ्यायचे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching. Tata, bye bye. Thank you so much.